ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. भगवंतांनी ज्ञानोपदेश करण्यापूर्वीची अर्जुनाची अवस्था. ओव्या आहेत छप्पन ते बासष्ट. ज्ञानदेवांचा अर्जुन श्री कृष्णोपदेशापूर्वी आपली अवस्था कशी होती ते नानाविध दृष्टांतांनी सांगत आहे. आता त्याने पौराणिक दृष्टांत प्रस्तुत केलेला आहे.
एरवी माझा तरी येतुले वरी, एथ निश्चय होता अवधारी, जे आताची साताही सागरी एकत्र मिळिजे.
ऐक, बाकी माझा तर येथे इतका निश्चय झाला होता की आताच जरी सातही समुद्र एकवट झाले,
हे जगची आघवे बुडावे, वरी आकाशही तुटोनी पडावे, परी झुंजणे न घडावे गोत्र जेशी मज.
हा प्रलय जरी झाला अथवा आकाशही तुटून पडले तरी चालेल, पण माझ्यावर माझ्या कुळाशी लढण्याचा प्रसंग न यावा.
ऐसिया अहंकाराची ये वाढी, मिया आग्रह जळी दिधली होती बुडी, चांगची तू जवळा एरवी काढी कवणू माते.
अशा अहंकाराच्या उत्कर्षाने मी आग्रहरूपी पाण्यात बुडी मारली होती. प्राण गेला तरी बेहत्तर, पण मी गोत्रजांशी लढणार नाही असा माझा कृतनिश्चय होता. पण आपण चांगले होता म्हणून ठीक झाले, नाहीतर मला त्यातून कोणी बाहेर काढले असते.
नाथिले आपणपा एक मानिले, आणि नवतया नाम गोत्र ठेविले, थोर पिसे होते लागले परी राखिले तुम्ही.
वास्तविक मी कोणी एक नसताना खोटेच मी कोणी एक अर्जुन आहे असे मानले आणि वास्तविक काहीही नाहीत असे जे कौरव त्यांना नातलग असे नाव ठेवले. याप्रमाणे मला मोठे वेड लागले होते, पण तुम्ही माझे रक्षण केलेत.
मागा जळत काढिले जोहरी, ते ते देहासीच भय अवधारी, आता हे जोहार वाहर दुसरी चैतन्य सकट.
ऐक, मागे तुम्ही एकदा जेव्हा आम्ही अग्नीत म्हणजे लाक्षागृहात जळण्याच्या बेतात होतो तेव्हा तू आम्हाला बाहेर काढलेस. तेव्हा काय ते एक स्थूल देहालाच भय होते, पण आता या मोहरूपी दुसऱ्या अग्नीच्या पिढेपासून चैतन्यासकट सगळ्या देहाला भय होते.
दुराग्रह हिरण्याक्षे माझी बुद्धी वसुंधरा सुदली काखे, मग मोहार्णव गवाक्षे रिघोनी ठेल.
दुराग्रह रूपी हिरण्याक्ष दैत्याने माझी बुद्धिरूपी पृथ्वी काखेत घातली व मग तो मोहरूपी समुद्राच्या द्वाराने आत शिरून राहिला.
तेथ तुझेनी गोसावीपणे एक वेळ बुद्धीचे या ठाया येणे, हे दुसरे वराह होणे पडिले तुझ.
देवा, आपल्या सामर्थ्याने पुन्हा एक वेळ माझी बुद्धी आपल्या मूळ ठिकाणाला आली. हे देवा, यावेळी तुम्हाला दुसऱ्यांदा वराह अवतार घ्यावा लागला.
श्रीकृष्णांनी गीतोपदेश केला म्हणून आपल्याला खरं ज्ञान झालं असं अर्जुन श्रीकृष्णांना सांगत आहे. त्यापूर्वी आपली कशी अवस्था होती ते त्याने नानाविध दृष्टांतातून स्पष्ट केलेलं आहे. हे द्वैत भासणारे जग सत्य आहे हे त्यांना खरं मानलं होतं. सात सागर एकत्र येऊन अगदी जगबुडी झाली तरीही त्याचा युद्ध न करण्याचा पक्का निश्चय झालेला होता. अगदी आकाशही अकस्मात कोसळून पडलं तरी चालेल, तरी पण गोत्रजांशी लढणार नाही हे त्यानं पक्क ठरवलं होतं. ज्ञानदेव त्यावर आग्रहरूपी जलाचं रूपक करतात. युद्ध न करणे असा आग्रह म्हणजे जणू काही जड असून त्या पाण्यात अर्जुनाने दडी मारली होती, पण तेथेही श्रीकृष्णाने जाऊन त्या पाण्यातून त्याला बाहेर काढलं. ही जीवसृष्टी सत्य मानल्यामुळं वस्तुतः जीव परमात्म्यापासून अलग नसताना सुद्धा आपण द्वैत मानलं असं अर्जुन श्रीकृष्णांना सांगत आहे. जणू काही द्वैताचं आपल्याला पिसच लागलं होतं. त्यामुळे मी एक अर्जुन आणि बाकीचे हे सर्व आपले गोत्रज, त्यांच्याबरोबर आपण हे युद्ध करणार, मग गोत्रजांच्या वधाचं पातक आपल्याला लागणार आणि त्यामुळे नरक प्राप्ती होऊन आपल्या बेचाळीस पिढ्या सुद्धा नरकात जाणार असं आपल्याला पिसं लागलं होतं. आणि श्रीकृष्णांचा गीतोपदेश म्हणजे जणू काही शॉक ट्रीटमेंटच होती. त्यामुळे त्याचे हे द्वैताचे पिसे एकदम नाहीसं झालं. अर्जुन सांगतो की पूर्वी लाक्षागृहात जळून मरण्याची वेळ आली होती तेव्हा जणू श्रीकृष्णांनीच विदुरांना बुद्धी देऊन आपले लाक्षागृहात जळण्यापासून रक्षण केलं. तेव्हा केवळ स्थूल देहच अग्नीत जळून भस्मसात होईल अशी भीती होती. पण आता या जोहर वाहरीमध्ये म्हणजे अग्निकुंडातील अग्नीच्या पीडेमुळे चैतन्यासकट सर्व देहांनाच भय निर्माण झाले होते. पण त्यातूनही श्रीकृष्णांनी आपल्याला वाचवलं. एकूण चार देह मानलेले आहेत. अस्थिमांसानी युक्त असा स्थूल देह. स्थूल देहाच्या मृत्यूनंतर जीव लिंग देहाने म्हणजे सूक्ष्म देहाने असतो व आपल्या कर्माप्रमाणे पुन्हा स्थूल देह धारण करत असतो. पंच ज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, पंचमहाभूते, मन आणि बुद्धी असे लिंगदेहाचे सतरा अवयव आहेत. सूक्ष्म शरीराने सप्तदशावयवानी लिंग शरीराने असं वेदांत सारात म्हटलेलं आहे. कारण व महाकारण असे अजून दोन देह आहेत. कारण देह हा अज्ञानरूप आहे तर महाकारण देह हा ज्ञानरूप आहे. हीच आत्म्याची शुद्धावस्था. अर्जुन सांगतो की लाक्षागृहात फक्त स्थूल देहाचंच भय होतं, पण आता चैतन्य सकट देहाला म्हणजे महाकारण देहालाच भय निर्माण झालेलं होतं. पण भगवंतांनी त्याचं रक्षण केलं. पुढे त्यांनी हिरण्याक्ष दैत्याच्या पौराणिक कथेचे रूपक केलेलं आहे. हिरण्याक्ष हा हिरण्यकशिपूचा धाकटा भाऊ. सनकादींना नारायणाच्या दर्शनास प्रतिबंध केल्यामुळं जय आणि विजय या भगवंतांच्या दोन्ही द्वारपालांना त्यांनी पापयोनीत जन्मास येण्याचा शाप दिलेला होता.
त्याप्रमाणे जय आणि विजय दितीच्या पोटी हिरण्यकशिपू व हिरण्याक्ष म्हणून जन्माला आलेले होते. हिरण्याक्षाने आपल्या बाहुबलावर पृथ्वी जिंकली व तिला समुद्राच्या पाण्यात बुडवून टाकलं. नंतर तो इंद्रलोक जिंकण्यासाठी गेला तेव्हा देवता इंद्रलोकातून पळून गेल्या. इंद्रलोकातील इंद्रच पळून गेल्यामुळे त्याने इंद्रलोकावर आपला अधिकार प्रस्थापित केला. इंद्रलोकात त्याला कोणी प्रतिद्वंद्वी भेटला नाही म्हणून तो वरुणाच्या राजधानीत गेला. आपल्याबरोबर युद्ध करण्यास आलेल्या हिरण्याक्षाला पाहून वरुण म्हणाला, तू तर महान योद्धा आहेस, तुझ्याबरोबर लढण्या इतकं शौर्य माझ्या ठाई नाही. तेव्हा तू नारायणाकडे जा, ते तुझ्याशी युद्ध करतील. सर्व दैवतांनी नारायणाला हिरण्याक्षाचा वध करण्याची प्रार्थना केली होती. हिरण्याक्षाला नारदांकडून कळलं की नारायण वराहरूप धारण करून पृथ्वीला रसातळातून बाहेर काढण्यासाठी गेले आहेत. तेव्हा हिरण्याक्ष रसातळात पोचला. त्याने पाहिले की नारायण वराहाचे रूप घेऊन आपल्या दातांवर पृथ्वीला तोलून धरून बाहेर घेऊन येते. त्यावेळी वराहाबरोबर हिरण्याक्षाचे युद्ध झाले व त्यात हिरण्याक्ष मृत्युमुखी पडला. विष्णूंनी वराहाचा अवतार घेतला व पृथ्वीला सोडवून आणलं. इथं ज्ञानदेवानी या कथेचे रूपक केलेले आहे. अर्जुनाचा दुराग्रह हाच हिरण्याक्ष आहे आणि अर्जुनाची बुद्धी म्हणजे पृथ्वी आहे. अर्जुन ही सृष्टी खरी मानून कौरवांना आपला बंधू मानत होता व त्या बांधवांच्या वधाने आपल्याला पातक लागेल असा त्यांनी दुराग्रह धरलेला होता. म्हणून अर्जुन सांगत आहे की दुराग्रह रूपी हिरण्याक्षाने त्याची बुद्धिरूपी पृथ्वी काखेत घेतली व तो मोह समुद्रात शिरला. पण त्या दुराग्रहाच्या तावडीत सापडलेल्या त्याच्या बुद्धीला भगवंतांनी त्याच्यापासून सोडवलं. म्हणजे जणू काही भगवंतांनी हा दुसरा वराह अवतारच घेतला होता. अहंकारामुळे आपण आग्रहरूपी जळी बुडी दिली होती. या ओवीत सुद्धा या हिरण्याक्षाच्या कथेकडे संकेत आहे. नंतर अर्जुन आपले अज्ञान समूळ नाहीसे झाल्याचे सांगत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.